मंडळी, मर्सिडीज बेंझ म्हटलं की नजरेसमोर येते ती आलिशान आणि चकाचक कार. रस्त्याने मर्सिडीज दिसली तरी अनेकांच्या माना आपोआप त्या गाडीकडे वळतात. तिच्या स्टाईलपासून तिच्या ब्रँडच्या नावाची सातत्याने चर्चा होते. त्यात भारतातल्या नेते मंडळींना मर्सिडीजची भुरळ ही जरा जास्तच आहे. त्यातच काल नीलम गोऱ्हेंनी मर्सिडीज गाडीला मध्ये घेऊन उद्धव ठाकरेंवर आरोप केले आणि उद्धव ठाकरेंनी त्यावर दिलेलं उत्तर यात मर्सिडीज गाडी मात्र भाव खाऊन गेली. हेच काय, मुळशी पॅटर्न सिनेमात राहुल्या जेव्हा शिंदे बिल्डरच्या मर्सिडीजचा लोगो तोडून गळ्यात बांधतो तेव्हा सुद्धा पब्लिक चेकाळून गेलं होतं. असो, पण अशी काय खासियत आहे मर्सिडीजची ज्याला घेऊन भारतात सध्या वादळ उठलंय? का भारतासह जगातल्या अनेक नेते आणि सेलिब्रिटीज या कारसाठी वेडे आहेत? तसंच हायवेवर अगदी कमी आवाजात फुल स्पीडने जाणारी, खड्ड्यातून गेलं तरी पोटातलं पाणी हलणार नाही इतकं खतरनाक सस्पेन्शन असणारी, इतर ब्रँडच्या तुलनेत ॲडव्हान्स आणि हटके फीचर्स देऊन जगाला अचंबित करणारी, इंजिनपासून ते गाडीच्या सर्व पार्ट्समध्ये आमूलाग्र क्रांती घडवून जगभरातल्या VIP लोकांचं लक्ष वेधणारी ही मर्सिडीज बेंझ नेमकी कशी तयार झाली? तिला बनवणारे ते दोन व्यक्ती कोण होते? सगळ्यात पहिली मर्सिडीज कार त्यांनी कशी बनवली? जाणून घेऊयात सतत चर्चेत असणाऱ्या या मर्सिडीज गाडीची रंजक गोष्ट. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, 19व्या शतकाचा तो काळ. कार्ल बेन्झ व गोटलिब डेमलर हे मर्सिडीजचे निर्माणकर्ते तोवर एकमेकांना भेटलेही नव्हते. कार्ल बेन्झ हे तेव्हा एक खास प्रकारचं इंजिन बनवण्यासाठी वेगवेगळे प्रयोग करत होते. बेन्झ हे तेव्हा असं एक इंजिन बनवत होते जे की चार चाकीला व्यवस्थित चालवू शकेल. दुसरीकडे डेनमर गोटलिब हे देखील अशा इंजिनचा आविष्कार करण्यात व्यग्र होते की जे गॅसोलीनवर चालेल आणि कोणत्याही चालत्या गाडीला आणखी थोडा वेग देऊ शकेल. दरम्यान 1883 साली कार्ल बेन्झ यांनी पहिली कंपनी सुरू केली आणि 1886 साली त्यांनी त्यांच्या पहिल्या इंजिनाचं मोटर वॅगन नावानं पेटंट बनवलं. इकडे डेमलरला सुद्धा 1890 मध्ये इंजिन बनवण्यात सक्सेस मिळाला. अगदी ट्रॉलीपासून ते कोणत्याही वाहनाला म्हणजे अगदी घोडागाडीलाही ते मशीन जोडू शकतो अशा पद्धतीचं इंजिन डेमलर यांनी बनवलं होतं. दरम्यान दोघांनी ठराविक काळाने इंजिन बनवलं असलं तरी सुद्धा कार्ल व डेमलर एकमेकांना अजून भेटलेही नव्हते. मात्र पुढे असं काय घडलं की दोघांनी एकत्र येऊन मर्सिडीज या जगप्रसिद्ध ब्रँडला जन्म दिला. तर ऐका, कार्ल बेन्झ व डेमलर हे पुढे आपापल्या परीने गाड्या बनवत होते. दोघेही जर्मन असले तरी डेमलरच्या गाड्यांना तेव्हा जास्त खप होता. यातच डेमलरच्या गाड्यांचा एक चाहता हा मोठा उद्योगपती होता. एक दिवस त्याने डेमलरला एकूण 25 गाड्यांची ऑर्डर दिली. मात्र त्याने डेमलरला एक अट ठेवली की त्याच्या मुलीचे नाव त्याने त्या सर्व गाड्यांना द्यावे. ते नाव काय होतं? तर ते नाव होतं मर्सिडीज. डेमलरने ती अट मान्य केली व त्या 25 गाड्यांना त्याने मर्सिडीज हे नाव दिलं. पण तोपर्यंत इकडे बेन्झ त्याच्या इंजिन व गाड्यांच्या मेकिंगमध्ये व्यस्त होते. इकडे त्या उद्योगपतीने स्वतःच्या मुलीच्या नावाने डेमलरला पुन्हा गाड्यांचा नवा प्रकार तयार करायला सांगितला. त्या मॉडेलचं नाव ठेवण्यात आलं मर्सिडीज 35 PS. त्या गाड्या तेव्हा वेगवान लॅविश असल्याने त्यांचा खप खूप वाढला. इकडे कार्ल बेन्झ त्याच्या गाड्या बनवण्यासोबतच डेमलरच्या मर्सिडीज गाड्यांवर लक्ष ठेवून होता. त्याची कार्ल CA ही कंपनी युरोपात हळूहळू चांगलीच प्रसिद्ध होत होती. डेमलरच्या गाड्यांचा वाढता खप व इकडे कार्ल बेन्झच्या गाड्यांचा खप यात तसा फरक होताच. तत्कालीन काळात ऑटोमोबाईल क्षेत्रात त्या दोन्ही कंपन्यांनी आपलं नाणं खणखणीत वाजवलं होतं.
जगात आपल्या गाड्यांचा दबदबा निर्माण करण्यात त्यांना यश आलं होतं. पण तरीही दोघांच्या लेखी ते त्यांच्या कामाचं खरं सक्सेस नव्हतं. पुढं पहिलं महायुद्ध सुरू झालं आणि मर्सिडीज व बेन्झ या दोन वेगवेगळ्या ब्रँडची एक होण्याची ही वेळ आली. पण नक्की काय घडलं होतं तेव्हा? मंडळी, पहिलं महायुद्ध सुरू झालं आणि जगात अराजकता वाढली. त्याचा थेट परिणाम कार्ल बेन्झ व डेमलरच्या कंपन्यांवर झाला. 1920 साली सुरू झालेले ते महायुद्ध दोघांनाही तसं नुकसानीतच नेणारं ठरलं. त्याच्यात डेमलरने सायकल प्रकारात काही वेगळे प्रयोगही केले, मात्र त्याला मर्यादा पडल्या. 1926 साली मात्र शासकीय तसेच तज्ज्ञांच्या आणि ऑटोमोटिव्ह क्षेत्रातल्या म्हणण्यानुसार बेन्झ अँड CA व डेमलर मोटर अँड गॅसलशॉफ्ट म्हणजेच DMG ह्या दोन कंपन्या एकत्र आल्या आणि त्यातून त्यांच्या नव्या कंपनीचं नाव ठरलं मर्सिडीज बेन्झ. ही फोर व्हीलर उद्योगाची नांदी होती. विशेष म्हणजे बेन्झ आणि DMG या दोन कंपन्या एकत्र आल्या तेव्हा डेमलरने DMG हे नाव न लावता बेन्झच्या आधी मर्सिडीज हे नाव जोडलं, कारण त्याआधी डेमलरला अनुभव असा होता की मर्सिडीज नावाने गाड्या बनवल्या की त्याचा खप वाढतो. पुढे 1926 नंतर त्या दोन वेगवेगळ्या कंपन्या मर्सिडीज बेन्झ नावाने जगासमोर आल्या आणि त्यानंतर मर्सिडीज बेन्झने गाड्यांचं क्षेत्र हादरवून ठेवलं. एकीकडे डेमलरच्या मर्सिडीजची खासियत म्हणजे रॉयल लुक, भव्यता आणि लॅव्हिशनेस, तर कार्ल बेन्झने तांत्रिकदृष्ट्या कार खूप ॲडव्हान्स बनवली. त्याचा चांगला फायदा कार्ल व डेमलरला झाला. बरं, दोन कंपन्या एकत्र आल्या, मात्र तोवर मर्सिडीज बेन्झच्या लोगोवर सल्लामसलत सुरू होती. त्याच्या जगप्रसिद्ध लोगो मागे एक चांगला भावार्थ आहे. म्हणजे मर्सिडीजच्या लोगोमध्ये तुम्हाला जो तीन रेषांचा स्टार दिसतो ना, त्या रेषांचा अर्थ असा आहे की जमीन, आकाश व पाणी या तीनही स्तरावर आम्ही कायम सोबत असणार आहोत. यामुळे हा लोगो तसा डिझाईन करण्यात आलेला आहे. मंडळी, आजच्या घडीला मर्सिडीज बेन्झ हे नाव वेग, टेक्निकली ॲडव्हान्स सिस्टीम, लॅव्हिशनेस आणि स्टेटसचं प्रतीक बनलंय. रोल्स रॉईस, BMW सारखंच मर्सिडीजच्या गाड्यांचं नाव जगभरात इज्जतीने घेतलं जातं. मर्सिडीजने फक्त कार नाही बनवल्या, तर मोठमोठाले ट्रकही बनवलेत. सेडान कार्स, SUV ते अगदी स्पोर्ट्स कार सुद्धा मर्सिडीज बेन्झने बनवलेले आहेत. त्यात आता कंपनी एअरबॅग्स आणि इलेक्ट्रॉनिक वाहन यांच्यात सुद्धा बरेच प्रयोग करत आहे. सेफ्टीचा विचार करता आणि त्यातील असंख्य गेम चेंजर फीचर्समुळे मर्सिडीज बेन्झ जगभरातील अनेक नेते, सेलिब्रिटीज यांच्या अंगणात उभी पाहायला मिळते. मंडळी, हा झाला मर्सिडीज बेन्झचा इतिहास. मात्र ती भारतात कधी आली हे अनेकांना माहीतही नाही. तर 1994 साली महाराष्ट्रातील पुणे येथे मर्सिडीज बेन्झचा पहिला प्लांट आला. त्या प्लांटमध्ये मर्सिडीजचे पार्ट असेंबल केले जायचे. मात्र भारतात मर्सिडीज येण्याची ही पहिली वेळ नव्हती. त्याआधी 1961 साली JRD Tata यांनी तेव्हाची लेटेस्ट मर्सिडीज गाडी आयात केली होती. सुरुवातीला म्हणजे 1886च्या काळात कार्ल बेन्झच्या गाडीची जितकी किंमत होती त्याचा हिशेब जर आत्ता काढला तर ती आजच्या काळानुसार $6,000 इतकी आहे, म्हणजेच 5 लाखाच्या आसपास. गाड्या बनवताना कसलीही न केलेली तडजोड व स्टँडर्ड मेंटेन करणे यासाठी मर्सिडीज बेन्झच्या गाड्या ह्या ओळखल्या जातात आणि म्हणून त्या महाग असतात. तरीही आरामदायक व लॅविश असल्याने ही गाडी आता निमशहरी व काही अंशी प्रमाणात ग्रामीण भागातही दिसायला लागलेली आहे. सध्या राजकारणातील धुरळ्यात मर्सिडीजवर जी धुळफेक झाली ती जास्त डार्क असली तरी प्रत्यक्षात मात्र मर्सिडीज गाडीवर बसलेली धूळ साधी फुंकर घातली तरी साफ होते. मर्सिडीजने सेफ्टी, टेक्नॉलॉजी, स्पीड आणि रॉयलनेस सोबत लोकांशी इमोशनही बिल्ड केले.
म्हणून आजही मर्सिडीजच्या गाड्यांची जगभरात चर्चा होते, मग अगदी पक्षापक्षात भांडणे लागले तरीही. तुम्हाला मर्सिडीजची ही गोष्ट कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथं आपल्या vishaych bhari FB या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.